रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय बाजारभाव निघाले, कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले, तसेच अहिल्यानगर येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल झाला याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सर्वात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे पाचशे बावीस वाहनांमधून कांद्याची आवक झाली होती. एक हजार रुपयापासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे साईजनुसार कांदे विकले, तर सरासरी कांदे एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, सॉरी पाचशे रुपये क्विंटलपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत गोल्टी विकली, तर सरासरी गोल्टी एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकलेली आहे. तर लासलगाव येथे आज तीनशे छप्पन्न वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सहाशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे कांदे विकले, तर सरासरी कांदा एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे पाचशे पंच्याऐंशी वाहनांची आवक आली होती. पाचशे रुपयापासून दोन हजार ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले, सरासरी कांदे एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नेपाळ येथे दोनशे एकोणीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सातशे रुपयापासून एक हजार सातशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले, सरासरी कांदा एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव आज जर पाहिले तर लासलगावी कांद्याचे भाव आज आपल्याला सरासरी भाव थोडे कमी झालेले दिसून आले. तर इतर ठिकाणी कांद्याचे बाजारभाव नाशिक जिल्ह्यामधील समजा पिंपळगाव बसवंत आहे, तसेच विंचूर निफाड येथे कांद्याचे भाव आपल्याला मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत. कांद्याच्या भावामध्ये मोठा काही बदल आज नाशिक जिल्ह्यामध्ये झालेला नाही. तर इकडे नगर येथे एक लाख एक हजार पाचशे चोपन्न गोण्यांची आवक आली होती. तर उन्हाळी कांदे एक नंबर प्रतीचे एक हजार सातशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे आठशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे तीनशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त बावीस कांदा गोण्यांना दोन हजार तीनशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. नगर येथे आज लाल कांद्याची आवक ही चारशे बत्तीस गोण्यांची आली होती. त्याला बाजारभाव दीडशे रुपयापासून आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदे नगर येथे विकलेले आहेत. मित्रांनो उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा भाव जर पाहिला तर एक हजार चारशे रुपये क्विंटलला बाजारभाव हा नगर येथे आज मध्यम प्रतीचा पाहावयास मिळालेला आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नगर येथे उन्हाळी कांद्याच्या भावामध्ये अगदी थोडीशी सुधारणा झालेली दिसून आली. मोठा काही बदल नगर येथे कांद्याच्या भावामध्ये झालेला नाही. मित्रांनो सध्या कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आपल्याला दिसून येत आहे. जास्त काही कांद्याचे बाजारभाव हे सध्या वाढलेले नाहीत. कांदा भाव वाढले वाढले असं आपण ऐकत असाल, पाहत असाल, परंतु जास्त काही कांद्याच्या भावामध्ये मोठा बदल अजून झालेला नाही.
शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्या तुलनेमध्ये कांद्याचा भाव फक्त थोडासा सुधारलेला आहे, जास्त काही बदल माझ्या मते तरी नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.